नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी महिन्यातील दिनविशेष पाहणार आहोत. 1 जानेवारी हा नवीन वर्षाचा दिवस आहे व जागतिक शांतता दिवस आहे. नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणून जगभरात साजरा केला जातो. जागतिक शांतता दिवस शांततेच्या उद्दिष्टांसाठी व मानवतेला प्रोत्साहन देण्यासाठी हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. 6 जानेवारी जागतिक युद्ध अनाथ दिवस. युद्धामुळे अनाथ झालेल्या मुलांच्या समस्या, अधिकार आणि पुनर्वसनावर लक्ष केंद्रित करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. 9 जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. 1915मध्ये महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेतून भारतात आले होते. त्या ऐतिहासिक घटनेच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. प्रवासी भारतीयांचे योगदान आणि त्यांच्या भारताशी असलेल्या संबंधांवर प्रकाश टाकण्यासाठी भारत सरकारतर्फे हा दिवस विशेष मानला जातो. 10 जानेवारी जागतिक हिंदी दिवस. हिंदी भाषा आणि तिच्या जागतिक प्रसारासाठी हा दिवस साजरा केला जातो. 1949मध्ये हिंदीला भारताच्या अधिकृत भाषांपैकी एक म्हणून मान्यता मिळाली होती. 12 जानेवारी राष्ट्रीय युवक दिन. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीचे औचित्य स्वामी विवेकानंद यांच्या विचारांचा आणि युवांच्या सशक्तीकरणाचा प्रचार करण्यासाठी साजरा केला जातो. युवकांना प्रेरणा देण्यासाठी शिबिरे, भाषणे आणि उपक्रमांचे आयोजन केले जाते. 15 जानेवारी भारतीय सैन्य दिवस. 1949मध्ये लेफ्टनंट जनरल के. एम. करिअप्पा यांनी भारतीय सैन्याचे नेतृत्व स्वीकारले होते. सैन्य दलाच्या शौर्य आणि बलिदानाचा सन्मान करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. 24 जानेवारी राष्ट्रीय बालिका दिन. भारतात मुलींना हक्क, समानता, शिक्षण आणि सुरक्षेचा अधिकार मिळावा यासाठी प्रबोधन करणारा हा दिवस. मुलींच्या आरोग्य आणि शिक्षणाबाबत कार्यक्रम आयोजित होतात. 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिन. भारतातील निवडणूक प्रक्रियेविषयी जनजागृती आणि मतदारांची संख्या वाढवण्यासाठी हा दिवस महत्त्वाचा आहे. राष्ट्रीय पर्यटन दिन. भारतीय पर्यटनाचे संवर्धन आणि जागतिक पातळीवर पर्यटनाचा प्रचार करण्यासाठी साजरा होतो. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. 1950 रोजी भारताने संविधान लागू केले, त्यामुळे हा दिवस राष्ट्रीय सण म्हणून साजरा केला जातो. दिल्लीच्या राजपथावर परेड. विविध राज्यातील झाक्यांद्वारे भारताची संस्कृती आणि प्रगतीचे दर्शन घडविले जाते. 27 जानेवारी आंतरराष्ट्रीय स्मरणार्थ दिवस. दुसऱ्या महायुद्धातील होलोकॉस्टच्या आठवणी जपण्यासाठी साजरा केला जातो. 6 दशलक्ष ज्यूंच्या बलिदानाचा सन्मान आणि त्यातून शिकलेल्या धड्यांचे स्मरण.
30 जानेवारी हुतात्मा दिन. महात्मा गांधी यांना 1948 साली या दिवशी गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती. देशभरात शहीदांना श्रद्धांजली वाहून त्यांचे बलिदान स्मरण केले जाते. या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी महिन्यातील महत्त्वाचे जागतिक दिवस तसेच राष्ट्रीय दिवस म्हणजेच महत्त्वाचे दिनविशेष पाहिले. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.